महाराष्ट्र राज्याची 15वी विधानसभा निवडणूक ही 2024 साली पार पडली. 148 ठाणे विधानसभा मतदारसंघाचे आजपर्यंत 1990 पासून 2014 पर्यंत या मतदारसंघामध्ये शिवसेना पक्षाचाच आमदार होता. मात्र 25 वर्षाची शिवसेनेची सत्ता ही भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांनी उलटून लावली आणि या मतदारसंघामध्ये इतिहास घडवला. 2014 साली भारतीय जनता पार्टीने संजय मुकुंद केळकर या उमेदवारांच्या नावाने विजय मिळवला. यावेळी केळकर यांना 70,834 इतकी मते मिळाली. 2019 साली भाजपने संजय केळकर यांना पुन्हा विधानसभेची उमेदवारी दिली. या निवडणुकीत केळकर यांना 91,771 इतकी मते मिळाली आणि केळकर विजयी झाले. 2024 साली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये 2 गट पडले, शिवसेनेमध्ये 2 गट पडले, मनसेने स्वतंत्र उमेदवार दिला. याच कालावधीत ठाण्यामध्ये शिवसेनेकडून राजन विचारे हे खासदार होते, त्यांनी आमदारकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल केला. मनसेने आपले avinashjadhav यांना उभं केलं. या प्रसिद्ध दोन नेत्यांच्या विरोधात ठाण्याचे संजय मुकुंद केळकर यांनी भाजपाकडून मतदारसंघामध्ये अर्ज दाखल केला आणि केळकर यांना 1,20,773 इतकी मते मिळाली. केळकर आमदार झाले. आणि हे एवढं सगळं असताना केळकर यांचा परिचय काय? केळकर हे अनेक सामाजिक संस्थांशी संबंधित आहेत. त्यांचं सामाजिक काम राजकारणापेक्षा फार मोठं आहे. याच कालावधीमध्ये त्यांच्या सामाजिक कामाची दखल घेऊन त्यांना मानद कमांडर ही पदवी पिंपरी चिंचवडमध्ये एका सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये देण्यात आली होती. महाराष्ट्र राज्यामध्ये संजय केळकर यांची फार मोठ्या प्रमाणावर चर्चा केली जाते, कारण त्यांनी शिवसेनेची 25 वर्षाची विधानसभेची जी जागा होती ती जागा आपल्या सामाजिक कामाने, आपल्या मितभाषी स्वभावामुळे त्यांनी 3 वेळा ते आमदार झाले. आता सध्या महायुती सरकारने मंत्रिपद जाहीर केलेले आहेत. येणाऱ्या मंत्रिपदाच्या विस्तारामध्ये केळकर यांना मंत्रिपद मिळावं अशी ठाणेकरांची इच्छा आहे. मतदारांची चर्चा आहे की केळकर यांना मंत्रिपद देऊन भाजप सरकारने न्याय द्यावा आणि केळकर यांच्या नवीन करिअरला एक सुरुवात होईल. आणि केळकर यांचं सामाजिक काम मोठं आहे, संयमी नेता म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. हा होता संजय केळकर यांचा परिचय. या पुढील भागात आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातल्या 9 वेळा विधानसभा आमदार झालेले अशा एका आमदारांचा. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.